मध्य प्रदेशातील बालघाट जिल्ह्यातील नवेगाव ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या खुडसोडी गावात एक अजब घटना घडली आहे. सचिन गजब नागपुरे या 25 वर्षीय युवकाला विषारी डोंगरबेलिया सापाने चावले, पण काही मिनिटातच सापाचाच मृत्यू झाला. त्यामुळे सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसला. सचिन हा कार मेकॅनिक असून गुरुवारी सकाळी 7 वाजता तो आपल्या शेतात गेला होता. तिथे चुकून त्याचा पाय सापावर पडला. सापाने तत्काळ त्याला चावा घेतला. मात्र काही वेळातच साप स्वतःच वेदनेने तडफडून मरण पावला. सचिनने तत्काळ कुटुंबियांना या सगळ्या गोष्टीची माहिती दिली. त्यानंतर कुटुंबीय घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी सचिनसह मृत सापाला जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. तसेच रुग्णालयात त्याचे उपचार सुरू असून साप डोंगरबेलीय प्रजातीचा अत्यंत विषारी असल्याचे सांगितले जात आहे. विशेष म्हणजे सचिन त्यानंतर म्हणाला की तो 7-8 वर्षापासून चिडचिडिया, पिसुंडी, पळसा, जाम, आंबा, तुवर, आजन, करंजी आणि कडुनिंब अशा विविध झाडांच्या लाकडांनी दात घासत आहे. त्याच्या मते या झाडांमधील औषधी गुणधर्मामुळे साप त्याला चावल्यानंतर मरण पावला असावा. आता यामुळे ही घटना सध्या परिसरात आश्चर्याचा आणि चर्चेचा विषय ठरली.